नमस्कार मंडळी, आज आपल्याला बटाटा आणि वाटाणा मिक्स भाजी करायची. आज भाजीसाठी वाटाणा, बटाटा, लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीर, टमाटर, तिखट, मीठ, हळद आणि कूट एवढं साहित्य घेतलंय. आता फोडणीसाठी खोबरं खिसून घेऊ थोडं. आता हे तुकडं केलेलं खोबरं कुटत नाही, उकळी चांगलं म्हणून खिसून घ्यायचं जरा बारीक, म्हणजे कुटत चांगलं. मग कोथिंबीर लसूण ते एकत्रच कुटून घ्यायचं परत. हे झालं आपलं आता खोबरं खिसून. आता लसूण सोलून घेऊ. शेतातला वाला लसूण आहे बघा, आणि ते लवकर सोलत नाही. आता वाळ्याला लसूण पटपट सोलतो. आता कोथिंबीर नीट करून घेऊ बघा. आता धुवून घेतलेली कोथिंबीर रानातून आणल्या आणल्या धुवून घेतली. आता मवा ही पडतो ना ह्याच्यात हिवाळ्याच्या दिवसात, त्याच्यामुळे पिवळी पडली जरा. आता खोबरं, लसूण, कोथिंबीर सगळं एकातच कुटून घ्यायचं बघा, म्हणजे बारीक होईल सगळं संगत. आता बारीक झालं हे फोडणीचं साहित्य काढून घेऊ. आता कांदा कापून घेऊ.
आता कांदा कापून झाला काढून घेऊ. आता एक टमाटा कापून घेऊ, स्वच्छ धुवून घेतला आहे. आता गावरान टमाटा आहे. आता टमाटा कापून झालाय, काढून घेऊ प्लेटमध्ये. आता बटाटा कापून घेऊ. आता बारीक कापून घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता बटाटा धुवून घेऊ स्वच्छ. आता बटाटा स्वच्छ धुवून घेतलाय. आता कढई ठेवून घेऊ फोडणीसाठी. तेल टाकून घेऊ. आता तेलात कांदा टाकून घेऊ फोडणीसाठी. आता कांदा जरा तळसलाय थोडा. आता त्यात खोबरं लसूण ते टाकून घेऊ सगळं, कोथिंबीर. मसाला चांगला तळसलाय. आता ह्यात टमाटर टाकून घेऊ.
आता टमाट्याला पाणी सुटायसाठी एक चमचा म्हणजे भाजीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टमाटा इरगळतो. आता टमाटा असा दाबून सगळा इरगळून घ्यायचा बघा आपल्याला फोडणीत. आता फोडणी चांगली तळासली. आता तिखट आणि हळद थोडी टाकून घेऊ लगेच, एक दीड चमचा तिखट टाकू, हलवून घेऊ जरा. फोडणीत आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ लगेच. आता थोडं पाणी टाकून फोडणी शिजून घेऊ. आता फोडणी चांगली शिजून घ्यायची, म्हणजे मसाल्याची ह्याची चव उतरते त्यात रश्यात. चांगली शिजून घेऊन मग वाटाणा टाकू त्याच्यात. आता फोडणी किती चांगली शिजली, अशी फोडणी शिजून द्यायची चांगली. फोडणी शिजली, वाटाणा बटाटा आता ह्याच्यात टाकून घेऊ फोडणी टाकून. आता पाच मिनिट असं हलवून घेते आणि मग पाणी टाकायचं ह्याच्यात, आताच नाही पाणी टाकायचं. आता बटाटा वाटाणा चांगला मिक्स झालाय, तर एक तांब्या टाकते पाणी. तेव्हा किती आता भारी उकळते भाजी, चुलीवर उकळलेली भाजी जरा चांगली लागते ना. आता काय करायचं, जाळ कमी करून बारीक हा जाळावर ठेवायची बघा, मग चांगली करते भाजी. तेव्हा झाली भाजी, आता काढून घेऊ. हे झाले बटाट्याची आणि वाटाण्याची मिक्स भाजी आणि ज्वारीची भाकरी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.